Hello, welcome back to my channel. तर आता आम्ही शिर्डीच्या रेल्वे स्टेशनवरून हावड्याला जायला निघालेलो आहोत.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं आमच्या या नवीन प्रवासामध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आम्ही सर्वजण आज जात आहोत पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथील Howrah येथे. तर आमचा प्रवास सुरू झाला पाथर्डीपासून शिर्डीपर्यंत, कारण आमची जी ट्रेन होती ती शिर्डी ते Howrah अशी होती. सकाळी आम्ही लवकर निघालो कारण आम्हाला साईबाबाचं दर्शन घ्यायचं होतं. ठरल्याप्रमाणे आम्ही लवकर शिर्डीला पोहोचलो आणि साईबाबांचं मुखदर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही प्रसादालयामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि तिथे जाऊन जेवण केलं आणि त्यानंतर शिर्डीतील रेल्वे स्टेशनला जायला निघालो. आम्ही वेळेच्या आधी खूप लवकर पोहोचल्यामुळे आम्हाला फारशी घाई झाली नाही. आमच्या ट्रेनची वेळ ही दुपारी 2 वाजून 10 मिनिटे अशी होती आणि अगदी वेळेतच आमची ट्रेन आली. त्यानंतर आम्ही आमच्या थर्ड ACच्या डब्याकडे जायला सुरुवात केली आणि ट्रेनमध्ये चढलो. आणि अगदी वेळेतच आमची ट्रेन शिर्डीवरून हावड्याला जायसाठी निघाली. सायलीने शिर्डीला बाय बाय केलं आणि त्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला. अगदी रमत गमत, हसत खेळत, गप्पा मारत आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आमचा 2 दिवसांचा प्रवास होता.
आम्ही दुसऱ्या दिवशी रात्री हावड्याला पोहोचणार होतो, त्याच्यामुळे एक दिवसाचा डबा आम्ही घरूनच घेऊन आलो होतो. दुपारी जेवण करून सायली आणि साईदीप दोघेही झोपी गेले. त्यानंतर पहिला दिवस बाहेरचा निसर्ग निहाळ कसा गेला हे आम्हाला देखील समजले नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही छत्तीसगड या राज्यामध्ये पोहोचलो होतो आणि त्यानंतर बिहार, झारखंड आणि त्यानंतर पश्चिम बंगाल असे राज्य ओलांडत आम्ही हावडा येथे पोहोचलो. आणि आमची ट्रेन बरीच लेट झाल्यामुळे जी ट्रेन संध्याकाळी 7:30ला पोहोचणार होती ती अगदी 5 ते 6 तास उशिरा पोहोचली आणि आम्ही जवळजवळ 12:30 वाजता रात्री हावडा येथे पोहोचलो.